आणखी एक महत्त्वाची बातमी, Eknath SHinde मुख्यमंत्री झाल्यानंतर खिरापतीसारखे बंदुकीचे परवाने वाटतायत असा आरोप Nana Patole यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांबरोबर गुंड फिरतायत असाही गंभीर आरोप त्यांनी केलाय. तर गृहमंत्र्यांनी जनाची नाही तर मनाची ठेवावी आणि राजीनामा द्यावा असा खोचक टोला फडणवीसांना Nana Patole यांनी लगावलाय. सरकार बरखास्त करण्याबाबत आम्ही उद्या राज्यपालांना भेटणार असल्याचंही Nana Patole यांनी म्हटलेलं आहे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर तडीपार गुंड त्यांच्याबरोबर फिरताना आपण पाहतोय. आणि आता तर Eknath SHinde मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या खिरापतीसारख्या लोकांना बंदुकीच्या लायसनही दिले जातात आहेत. म्हणजे अखेरी सरकार काय या राज्यामध्ये गुंडाराजची निर्मिती करून या महाराष्ट्राच्या प्रतिमेलाच आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला संपुष्टात आणण्याचं पाप जे करतात आहेत, महाराष्ट्राची जनता यांना माफ करणार नाही. या पद्धतीचं गुंडाराज जो भाजपने निर्माण केलेला आहे, बेजबाबदार अशा पद्धतीचं वक्तव्य करून महाराष्ट्राची जी दुर्गती आपण केलेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे 3 तेरा वाजवलेले आहेत, याच्यापासून तुम्हाला पळता येणार नाही. जनाची नसेल तर मनाची असेल तर तातडीनं राजीनामा द्यावा. आणि आम्ही तर उद्या माननीय राज्यपाल महोदयांना भेटू आणि सांगू की तातडीनं महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केली पाहिजे, हे सरकार बरखास्त केलं पाहिजे.